shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 12 फेब्रुवारी, वार बुधवार आणि या दिवशी आलेले आहेत maghpornima. या माघ पौर्णिमेला maghipornima असे देखील म्हटले जाते. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा तिथी ही येते आणि प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. maghpornima ही अत्यंत महत्त्वाची आणि पवित्र तिथी मानली जाते. असे म्हटले जाते की या दिवशी सर्व देवी देवता आशीर्वाद देण्यासाठी पृथ्वीवरती येत असतात आणि म्हणून ही maghpornima अत्यंत शुभ मानली जाते. या दिवशी स्नानाला आणि दानाला अनन्यसाधारण महत्त्व आहे, कारण या दिवशी पवित्र गंगेमध्ये साक्षात भगवान विष्णू निवास करतात आणि म्हणून पवित्र नदीवरती जर स्नान केले तर भगवान विष्णूंचा आशीर्वाद हा प्राप्त होतो आणि त्यांच्या कृपेने सर्व पाप दुःख नष्ट होऊन सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. या माघ पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पूजा केल्याने व्यक्तीचे सर्व दुःख, घरातील क्लेश हे दूर होतात आणि जीवनात सुख समृद्धी येते. धार्मिक दृष्टीने हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही महत्त्वाचे उपाय देखील केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या माघ पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला सकाळीच घरात या झाडाचं एक पान आणायचं आहे. हे पान आणल्याने शत्रू तुमच्यासमोर लोटांगण घालेल. 7 पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. साक्षात माता लक्ष्मी ही तुमच्यावरती प्रसन्न होऊन घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर असं हे कोणत्या झाडाचं पान आणायचं आहे, कोणत्या वेळेत आणायचं आहे, त्या पानाचं काय करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या सकाळी करायचा आहे. सकाळी 12 वाजण्याच्या अगोदरच आपल्याला या एका झाडाचं पान जे आहे तर ते आपल्या घरामध्ये आणायचं आहे. आपल्या vastushasra मध्ये अशी अनेक झाडे झुडपे सांगितली जातात, त्यामध्ये साक्षात देवी देवता वास करतात आणि या झाडांमध्ये एक प्रकारची दैवी शक्ती असते. विशेष स्थितीवरती या झाडासंबंधित आपण काही उपाय जर केले तर त्या दैवी शक्तीचा आपल्याला खूप मोठा फायदा होत असतो. या उपायातून ती दैवी शक्ती ही आपल्याला प्राप्त होते आणि आपल्या जीवनातील सर्व संकट अडचणी दूर होतात. शास्त्रानुसार काही झाडांचं धार्मिक महत्त्व सांगितलं जातं, यामुळे आपल्याला चमत्कारिक लाभ मिळतात.
असंच एक झाड आहे, ते म्हणजे रुईचे झाड. ज्योतिषशास्त्रानुसार या रुईच्या झाडाला खूप महत्त्व दिलं जातं. या झाडासंबंधित आपण काही उपाय जर केले तर आपले सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात, अक्षय पुण्यप्राप्ती होते. या झाडाच्या मुळाशी श्री गणेशाची प्रतिमा निर्माण होते आणि ती प्रतिमा चमत्कारिक लाभ देणारी असते. जर आपण पौर्णिमेच्या दिवशी या झाडासंबंधित काही उपाय जर केले तर घरावर कधीही नकारात्मक शक्तीचा परिणाम हा होत नाही. त्या घरावर कधीही जादूटोणा, मंत्र, तंत्र या वाईट शक्तींचा प्रभाव हा पडत नाही. अशा लोकांवरती महालक्ष्मीची विशेष कृपा असते. जर आपल्या घरामध्ये काही दोष असेल, नकारात्मकता असेल, इडापिडा असेल, पितृदोष, वास्तुदोष यासारखे दोष जर आपल्या घरामध्ये असेल तर आपल्या घरामध्ये अनेक समस्या येतात. जसे की पहा, जर घरामध्ये दोष वाढले तर घरातील अडचणी वाढतात. घरात सतत वाद विवाद, क्लेश, भांडणं होत असतात. तसेच या भांडणांमुळे घरात लक्ष्मी स्थिर राहत नाही. आलेला पैसा हा कोणत्या ना कोणत्या कारणातून घरातून निघून जातो. यामुळे सतत आर्थिक अडचणींचा सामना करावा लागतो. घरातील मुलांची प्रगती होत नाही, पतीची प्रगती होत नाही, कुटुंबाची प्रगती होत नाही. घरात कोणतंही शुभ कार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नाही. आपल्याला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नाही. घरात सतत आजारपण हे वाढत जातं किंवा आपल्या घराच्या आजूबाजूला अशी बरीच जळाऊ प्रवृत्तीचे लोक राहतात. ती आपल्यासमोर खूप गोड बोलतात, परंतु त्यांच्या मनामध्ये आपल्याबद्दल वाईट विचार असतात. यालाच शत्रुत्रास, शत्रुपीडा असे म्हटले जाते. जर तुम्हाला तुमच्या शत्रूचं नाव माहीत असेल, त्या शत्रूमुळे तुम्हाला त्रास होत असेल किंवा एखादा तुमचा गुपित शत्रू असेल, तो तुमच्यावरती गुप्तवार करत असेल, तर असा शत्रुत्रास, शत्रुपीडा नष्ट होण्यासाठी सुद्धा हा उपाय अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा 100% प्रभावी उपाय आहे. तुम्ही दर पौर्णिमेला आणि अमावस्येला हा उपाय तुमच्या घरामध्ये करून पहा. 100% तुमच्या घरातील कितीही मोठ्या अडचणी असेल तर त्या दूर होतील. उपाय करण्यापूर्वी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. उठून स्वच्छ स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकायचं आहे आणि त्या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. यामुळे भगवान विष्णूंचा आशीर्वाद हा तुम्हाला प्राप्त होईल. यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून आपल्या देवघरातील देवांची पूजा ही आपल्याला करून घ्यायची आहे. धूप, दीप, अगरबत्ती, दिवा लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे. कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला थोडंसं गाईचं कच्चं दूध टाकायचं आहे, थोडीशी हळद टाकायची आहे आणि यानंतर हे पाणी घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ असणाऱ्या रुईच्या झाडापाशी जायचं आहे.
तिथे गेल्यानंतर ना तुम्हाला हे जल जे आहे तर ते रुईच्या झाडाला अर्पण करायचं आहे. माता लक्ष्मी, भगवान गणेश यांचं नामस्मरण करायचं आहे आणि हे पान तुम्ही कशासाठी तोडत आहे हे तुम्हाला सांगायचं आहे. माता लक्ष्मीला आणि भगवान विष्णू सांगायचं आहे की हे पान मी माझ्या घरातील अडचणी दूर करण्यासाठी नेत आहे. आणि यानंतर त्या झाडाचं एक पान तुम्हाला तोडायचं आहे, घरी आणायचं आहे, स्वच्छ धुवून काढायचं आहे आणि त्या पानातून तुम्हाला थोडासा रस काढायचा आहे. ते पान तुम्हाला कुटून बारीक करायचं आहे आणि यानंतर त्या पानामधून थोडासा कडवट असा रस निघतो, तर तो रस तुम्हाला काढायचा आहे. यानंतर काय करायचं, एक मातीची पंती घ्यायची आहे, त्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. जी फुलवात असते बघा, फुलवात ही सर्वांनाच माहीत आहे, एक लांब कापसाची वात असते आणि दुसरी ही फुलवात असते. तर तुम्हाला ती फुलवात त्या दिव्यामध्ये घालायची आहे आणि हा रुईच्या पानाचा रस असणार आहे तर तो तुम्हाला 2 ते 3 थेंब फक्त हा रस त्या तुपामध्ये टाकायचा, ते तूप त्या रसामध्ये मिक्स करून घ्यायचं. यानंतर ती फुलवात त्या मातीच्या पंतीमध्ये तुम्हाला मधोमध लावायची आहेत. त्या फुलवातीला तुम्हाला थोडंसं कुंकू लावायचं आहे, ज्या साईडने आपण प्रज्वलित करणार आहे तिथे थोडंसं कुंकू लावायचं आहे. यानंतर तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे, प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत, तांदळावर तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे आणि हा दिवा आपल्याला आपल्या देवघरासमोर प्रज्वलित करायचा आहे. जो दिवा आपण नेहमी देवघरामध्ये लावतो तो दिवा तुम्हाला अगोदर लावून घ्यायचा आहे आणि हा दुसरा दिवा तुम्हाला लावून आपल्या देवघरामध्ये माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंसमोर ठेवायचा आहे. आणि यानंतर तिथे आसन टाकून तुम्हाला देवघरासमोर बसायचं आहे आणि एक वेळा तुम्हाला श्री सुक्तमचं पठण करायचं आहे, त्याची फलश्रुती जी आहे तर त्याच्या सहित तुम्हाला पठण करायचं आहे. एक वेळा व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करायचं आहे आणि 16 वेळा तुम्हाला नवार्णव मंत्राचं पठण करायचं आहे. आणि यानंतर तुम्हाला एक माळ जप shreeswamisamarth या मंत्राचा करायचा आहे. दोन्ही हात जोडून तुम्हाला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला तुमच्या घरातील सर्व संकट, अडचणी, अडथळे दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहेत. तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा आहे तर ती पूर्ण होण्यासाठी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे. हा दिवा लावल्यानंतरनं जोपर्यंत जळत आहे तोपर्यंत जळू द्यायचा आहे. संध्याकाळी तुम्हाला काय करायचं आहे, त्या दिव्यामध्ये जी वात शिल्लक असणार आहे तर त्यासोबत तुम्हाला 2 कापराच्या वड्या आणि 2 लवंगा टाकायच्या आहेत आणि ते तुमच्या देवघरासमोर प्रज्वलित करून त्याचा धूर हा संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचा आहे. या रुईच्या पानामध्ये नकारात्मक शक्ती, वाईट शक्ती दूर करण्याची सर्वात जास्त शक्ती असते आणि त्यामुळे जर आपण हा उपाय पौर्णिमेला केला तर आपल्या घरातील सर्व अडचणी ह्या दूर होतात. आता हा जो उपाय आहे तर हा आपल्याला सकाळी 12 वाजण्याच्या अगोदरच करायचा आहे. 12 वाजण्याच्या आतच हा एक दिवा आपल्या घरामध्ये लावायचा आहे आणि संध्याकाळी तुम्हाला त्या दिव्यामध्ये 2 कापराच्या वड्या आणि 2 लवंग टाकून जाळायच्या आहेत. सुतक असेल तर हा उपाय तुम्ही अजिबात करू नका. घरातल्या स्त्रीला मासिक धर्म असेल तर मग ती व्यक्ती सोडून घरातील कोणताही सदस्य हा उपाय करू शकतो. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.